नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी कथन करणार आहे नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय सदतीसावा, ज्याचे नाव आहे चरपटीनाथाची जन्मकथा, बद्री केदारी दत्तभेट. तर चला मग सुरू करू. श्री शिव पार्वती यांच्या लग्न प्रसंगामध्ये देव, दानव, श्रीहरी, ब्रह्मदेव वगैरे सर्व देव हजर होते. लग्नप्रसंगी पार्वतीचे अत्यंत सुंदर असे लावण्य व तिचे अप्रतिम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव कामवासनेने व्यापून गेला. कामभावना त्याच्या मनात इतकी उचंबळून आली की त्यामुळे त्याचे वीर्यपतन झाले. याची ब्रह्मदेवास अत्यंत लाज वाटली. झालेले वीर्यपतन त्याने आपल्या टाचेखाली धरून कोणाच्या लक्षात न येईल अशा रीतीने रगडले. त्यामुळे ते पुष्कळ ठिकाणी विभागले गेले. त्यांपैकी दोन भागातील एका भागापासून साठ हजार वालखिल्य ऋषी निर्माण झाले. दुसरा भाग तसाच राहून गेला. नोकर झाडत असता तो भाग केराच्या टोपलीतून गेला. लग्नविधी झाल्यानंतर लाजाहोमाने भस्म व तो केर कचरा नोकरांनी नदीमध्ये सोडून दिला. ब्रह्मवीर्य वाहत वाहत एका कुशास अडकून तेथेच राहिले. त्यामध्ये पिपल्ल नारायणाने प्रवेश केला. नऊ महिन्यांनी त्यातून तो बाहेर पडला. तोच हा चरपटीनाथ होय. पुनीत या गावात सत्यश्रवा ब्राह्मण राहत होता. तो देवभक्त, सुशील आणि सर्व वेदशास्त्रांत प्रवीण होता. भागीरथी तीरी तो दर्भ आणण्यास जात असे. एकदा असेच दर्भ आणण्यासाठी तो गेला असता कुशाच्या बेटामध्ये त्या मुलास त्याने पाहिले. तो अत्यंत तेजपुंज असा होता. परंतु सत्यश्रवाच्या मनात शंका आली. कुशाच्या बेटामध्ये विजन प्रदेशात असा हा एकाकी कसा काय? उर्वशीने तर हे तेजस्वी बालक टाकले नसेल ना? हा सुंदर मुलगा कदाचित राजाचा असावा आणि जलदेवतेने तर त्यास येथे आणून ठेवले नसेल.
त्या मुलाकडे पाहत तो अनेक तर्कवितर्क व कल्पना करू लागला. आपण या मुलाला घरी न्यावे असे त्याला वाटले, परंतु तो नुसता पाहत राहिला. त्याच्या अंगास हात लावण्याचे धैर्य मात्र त्याला झाले नाही, कारण हा मुलगा कोणाचा असावा हा निर्णय न झाल्याने त्या मुलास तो जवळच आणीना. तो मुलगा रडत होता, हातपाय हलवत होता. सत्यश्रवा तेथेच उभा होता. पिप्पलायन नारायणाने परत अवतार घेतल्याचे कळताच देवांनी त्याच्यावर पुष्पवृष्टी करावयास सुरुवात केली. सर्व देव आनंदित झाले, जय जयकार करू लागले. मुलाच्या अंगावर पडणारी फुले सत्यश्रवाने बाजूला काढली, परंतु पुन्हा फुले त्याच्या अंगावर दिसत होती. हा काय प्रकार आहे हे त्याला कळत नव्हते. त्यामुळे तो एकदमच घाबरला. त्याला वाटले हा बहुधा भूतपिशाच्याचा खेळ असावा. दर्भ गोळा करावयाचे सोडून तो जीवाच्या आकंताने तेथून पळत सुटला. देवांनी त्याची ही परिस्थिती पाहताच त्यांना गंमत वाटली. सर्व देव ते पाहून हसू लागले आणि म्हणाले, सत्यश्रवा, अरे असा पळू नकोस, उभा रहा. हे अनभिज्ञ शब्द ऐकून तर सत्यश्रवा अधिकच घाबरला व तो वेगाने पळत सुटला. देवांनी नारदास सांगितले की त्या ब्राह्मणाची भीती घालव व तो मुलगा त्याच्या स्वाधीन कर. मग नारद सत्यश्रवासमोर येऊन उभा राहिला. सत्यश्रवा अत्यंत भयाने पळाल्याने त्यास धाप लागली होती व तो घामाघूम होऊन त्याचे शरीर गलितगात्र बनले होते. ब्राह्मणरूपी नारदाने त्यास अडविले आणि घाबरण्याचे कारण विचारले. सत्यश्रवाने मग घडलेली सर्व घटना व माहिती त्यास सांगितली. नारदाने त्याला एका झाडाखाली सावलीत नेऊन विश्रांती घेऊ दिली. नंतर त्याने त्यास पिप्पलायन नारायणाची अवतार अवताराची सर्व माहिती कथन केली. ही भूतचेष्टा नाही याची खात्री पटविली. मुलास तू आपल्या घरी घेऊन जा असे सांगितले. नारद म्हणाला, तुला जे मी आता सांगत आहे तो सर्व देवांचा निरोप आहे. त्यांनी सांगितलेलेच मी तुला सांगत आहे. तरी निर्धास्त होऊन मुलास घरी घेऊन जा व त्याचे नीटपणे पालनपोषण कर.
तरीही सत्यश्रवा शंकाकुल होता. तो म्हणाला, पण माझे नाव देवांना स्वर्गात कसे काय समजले? मग नारदाने त्याला देवदर्शन घडवून आणले. सत्यश्रवा म्हणाला, मला येथून सर्व देव दिसत आहेत. तूही देव आहेस. तू माझ्याबरोबर चल आणि तो मुलगा माझ्या हाती दे. नारदाने हे सत्यश्रवाचे म्हणणे ऐकले. ते दोघे त्या कुशाच्या बेटात गेले. नारदाने अतिशय आनंदाने त्या मुलास सत्यश्रवाच्या स्वाधीन केले. नारद म्हणाला, या मुलाचे नाव तू चरपटीनाथ असे ठेव, असे देवांचे म्हणणे आहे. असे म्हणून नारद स्वर्गी निघून गेले आणि सत्यश्रवा आनंदाने आपल्या घराकडे आला. सत्यश्रवा घरी आल्यानंतर आणलेला मुलगा त्याने त्याच्या पतिव्रता व धार्मिक वृत्तीच्या स्त्रीस देऊन तो म्हणाला, आज सकाळी दर्भ आणण्यास मी गेलो होतो, त्यावेळी हा मुलगा कुशाच्या बेटात आढळला. याच्यामुळे मला देवदर्शन घडले. याचे नाव चरपटी असे ठेवावयाचे आहे. आणि मग त्याने इत्थंभूत घडलेल्या सर्व घटना तिला सांगितल्या. दोघेही आनंदित झाले. सत्यश्रवाची पत्नी म्हणाली, आज साध्या दर्भाच्या निमित्ताने देवाने आपल्या हातात वंशवेल दिली आहे. तिने मुलास स्तनपान करविले आणि चरपटी असे नाव ठेवून ती त्याला गाणी म्हणू लागली. चरपटीचे पालनपोषण उत्तम प्रकारे होत होते. सत्यश्रवाने त्याची मुंज वयाच्या सातव्या वर्षी केली. त्यास वेदशास्त्रांमध्ये प्रवीण केले. नारद मुनी फिरत फिरत त्या गावात आले होते आणि ब्राह्मणवेश धारण करून सत्यश्रवाच्या घरी गेले. त्यावेळी चरपटी बारा वर्षाचा झाला होता. चरपटीस नारदाने पाहिले व त्याने त्याला आपला भाऊ मानले, कारण तो ब्रह्मदेवाच्या वीर्यापासूनच झाला होता. नारदास त्याच्याबद्दल खूप माया वाटत होती. चरपटीस पाहून नारद तेथून बद्रिकाश्रमास गेला. त्याने श्री शंकर, दत्तात्रय व मच्छिंद्रनाथांची गाठ घेतली.
चौघेजण आनंदाने गप्पागोष्टी करत असता नारदाने चरपटीचा सर्व वृत्तांत त्यांना सांगितला. शंकर म्हणाले, दत्तात्रेया, नवनारायणांना नाथ करण्याची तुमची इच्छा आहे तर तुम्ही चरपटीस दीक्षा द्यावी व त्यास नाथपंथात आणावे. यावर दत्तात्रेय म्हणाले, अशी दीक्षा मला देता येणार नाही. पश्चाताप झाल्याशिवाय हित करून घेता येत नाही. चरपटीस असा पश्चाताप झाल्यानंतर त्याच्याकडे पाहता येईल. नारद लगेच म्हणाले, हे म्हणणे अगदी बरोबर आहे. चरपटीस पश्चाताप कसा होईल ते माझ्याकडे लागले. मात्र तुम्ही अनुग्रह देण्याची सर्व तयारी करून ठेवा. इतके भाषण करून नारद तिथून निघून गेले. नारद तेथून निघाले व थेट सत्यश्रवा ब्राह्मणाकडे आले. सत्यश्रवास त्याने विनंती केली की मला आपण वेदशास्त्र शिकवावे. मी आपला शिष्य म्हणून येथे राहतो. सत्यश्रवा या गोष्टीस तयार झाला. नारदास तो कुलंब या नावाने पुकारी. अशा तऱ्हेने चरपटी व कुलंब एके ठिकाणी राहून आपला विद्याभ्यास करू लागले. सत्यश्रवा ग्रामजोशी होता. एका यजमानाने एके दिवशी सत्यश्रवास ओटी भरण्याच्या कार्यक्रमास बोलविले. त्यावेळी सत्यश्रवा स्नानविधी व संध्या वगैरे कृत्यांमध्ये गुंतला होता. म्हणून त्याने चरपटीस बोलविले आणि सांगितले की तू त्या यजमानाबरोबर त्यांच्या घरी ओटी भरण्याच्या कार्यक्रमास जा. सोबत कुलंबास बरोबर घेऊन जा. चरपटी कुलंबासह यजमानाच्या घरी गेला. यथास्थित धार्मिक विधी उरकला. कुलंब नंतर हळूच म्हणाला, चरपटी, तू आता दक्षिणा मात्र घेऊ नकोस, कारण आपण अजून विद्यार्थी दशेत व अज्ञ आहोत. दक्षिणा किती घ्यावयाची हे आपल्याला माहीत नाही. यजमान कदाचित आपल्याला कमी दक्षिणा देईल, म्हणून तू दक्षिणा स्वीकारू नको. त्यावर चरपटी म्हणाला, असे कसे? मी रिक्त हस्ताने घरी जाऊ? ते शक्य नाही. कुलंब म्हणाला, पण घेतलेली दक्षिणा सत्यश्रवास कमी वाटली तर? त्यापेक्षा सत्यश्रवा स्वतः येऊन दक्षिणा घेऊन जातील.
चरपटी म्हणाला, मी तर युक्तिप्रयुक्तीने यजमानाकडून जास्त दक्षिणा घेईन. जास्त दक्षिणा पाहून पिता कशासाठी रागवेल? इतक्यात यजमान तेथे आला आणि त्याने जी दक्षिणा द्यावयाची होती ती भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली. ती थोडीशी दक्षिणा पाहताच चरपटीस राग आला आणि त्यातच नारदाने कळ लावली. चरपटी रागाने म्हणाला, हे कार्य कोणते आहे? ब्राह्मण किती योग्यतेचा आहे, योग्यतेच्या दृष्टीने त्याला किती दक्षिणा द्यावयाची याचे तुम्हाला काहीही ज्ञान नाही काय? कारण तुम्ही मला ओळखलेले दिसत नाही. यजमान म्हणाला, मुला, मी तुझी योग्यता जाणतो. तुला पुष्कळ दक्षिणा द्यावी हे खरे आहे, परंतु यजमानाच्या अंगी तेवढी ताकीद नसेल तर तो काय करेल? चरपटी म्हणाला, तुम्हाला हे सर्व समजते, ताकद नसेल तर असले कार्य कशाला करता? ज्याला हे कार्य करण्याची शक्ती असते त्याने त्या कार्याला हात लावावा. दक्षिणेबद्दल त्या दोघांत अशी वादावादी सुरू झाली. नारद ते पाहून घराकडे गेले व सत्यश्रवास दक्षिणेबद्दल चालू असलेला चरपटीचा व यजमानाचा वादविवाद सांगितला आणि म्हणाला, उगाच चरपटीने दक्षिणेबद्दल वाद सुरू केला आणि तंटाही केली. यामुळे तुमचा एक यजमान तुमच्या हातातून मात्र जाईल. यजमान गेल्यावर कमाई पैसा बुडणार. चरपटीने भांडण करून तुमचे बरेच नुकसान केले आहे. शिवाय आपण याचक आहोत. लोकांची आर्जवे करून व खुश ठेवूनच त्यांच्याकडून पैसे मिळविले पाहिजेत. कुलंबाने हे वर्णन अधिक खुलवून सांगितले. सत्यश्रवाला खूप राग आला. देवपूजा आटोपून तो यजमानाच्या घरी गेला. चरपटीची व यजमानाची बोलाचाली चालूच होती. ती त्याने प्रत्यक्ष ऐकली. त्यावेळी त्याला खूप राग आला आणि त्याने आपल्या मुलाच्या खाडकन कानशिलात मारली. यजमानावर चिडलेला चरपटी अगोदरच रागावलेला होता. त्यात बापाने मारले. त्यामुळे तो अतिशय रागावून पश्चातापाने गावाबाहेर गेला व भगवतीच्या देवळात जाऊन बसला. नारद हा अंतरसाक्षी असल्याने हा प्रकार त्याच्या ध्यानात आला. त्याने आपले रूप बदलले आणि तो भगवतीच्या देवळात गेला. देवदर्शन घेऊन तो चरपटीजवळ बसला. आपण कोण, कोठे राहता वगैरे विचारपूस करण्यास त्याने सुरुवात केली.
चरपटीने मन मोकळ्यापणाने सर्व घटना सांगितल्या. ते ऐकून ब्राह्मणरूपी नारद त्यास म्हणाला, त्या तुझ्या पित्यास वेड लागले आहे. कारण त्याने अविचार करून करता सवरता चांगला मुलगा मात्र हातचा घालविला. आता वृद्ध झाल्याने त्याची बुद्धी चळलेली दिसते. यापुढे तू त्याच्याकडे जाऊ नकोस. तू आता असाच अरण्यात जा, म्हणजे बरे होईल. चरपटीसही पश्चाताप झाला होता. त्याने पुन्हा घरी जायचे नाही असे ठरविले. तो त्या ब्राह्मणास म्हणाला, माझे घरी न जाण्याचे ठरले आहे. तुम्ही माझे एक काम करा. माझ्या घरी जाऊन कुलंबास इकडे गुप्तपणाने घेऊन या, म्हणजे आम्ही दोघे मिळून कोठेतरी दुसऱ्या देशी जाऊ. दोघे मिळून अभ्यास करू, विद्याप्राप्ती करू. ब्राह्मणरूपी नारद कुलंबास आणण्यासाठी उठून निघून गेला. थोड्या वेळाने कुलंबाचा वेश घेऊन तो तिथे आला. सत्यश्रवापाशी न राहता आपण दूर कोठेतरी जाऊन राहू असे कुलंबाचेही मत पडले. ते दोघे एके ठिकाणी राहून विद्याभ्यास करावा या मताशी एकमत झाले. ते तेथून निघाले. मजल दरमजल करीत ते दूर गेले. कुठे जावयाचे हे ठरलेच नव्हते. कुलंब चरपटीस म्हणाला, पहिल्या प्रथम आपण बद्रिकाश्रमास जाऊ आणि बद्री केदाराचे दर्शन घेऊ. त्यानंतर काशी येथे जाऊ आणि तेथेच विद्याभ्यासासाठी राहूया. चरपटीस हा विचार मान्य झाला आणि ते दोघे बद्रिकाश्रमाकडे निघू लागले. ते दोघे बद्रिकाश्रमास गेले. तेथे मंदिरामध्ये जाऊन त्यांनी बद्री केदाराचे दर्शन घेतले. तेवढ्यात श्री दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ अवतीर्ण झाले. कुलंब दत्तात्रयाच्या पाया पडला व मच्छिंद्रनाथास नमस्कार केला. चरपटी दोघांच्याही पाया पडला. हे दोघे जण कोण आहेत असे चरपटीने विचारले. त्यावर कुलंब म्हणाला, हे श्री दत्तात्रय व हे श्री मच्छिंद्रनाथ आणि या देहाला नारद असे म्हणतात. तुझे इप्सित कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेतला होता. हे ऐकल्यावर चरपटीने नारदाचे पाय धरले व प्रत्यक्ष दर्शन देण्याची प्रार्थना करू लागला. नारद म्हणाला, आम्ही तिघेही तुला दर्शन देऊ, परंतु त्यासाठी तुला गुरुप्रसादाची प्राप्ती करून घ्यावी लागेल.
एकदा गुरुने तुला गुरुमंत्र दिला की सर्व जगत ब्रह्मरूप दिसते. यावर चरपटी म्हणाला, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असा गुरु मी कसा काय शोधून काढू? तुम्हीच मला गुरुदीक्षा व अनुग्रह देऊन सनाथ करावे. नारदाने श्री दत्तात्रेयास सूचना केली आणि त्यांनी चरपटीच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून कानमंत्र दिला. चरपटीचे सर्व अज्ञान दूर होऊन तो दिव्य ज्ञानी झाला. चरपटीस यावेळी तिघांचेही योग्य दर्शन घडले. याच वेळी शंकर तेथे आले. प्रेमाने त्यांनी चरपटीच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि त्यास दर्शन दिले. श्री शंकरांनी दत्तात्रेयास सांगितले की याचा विद्याभ्यास करवून घ्यावा व नाथपंथांची दीक्षा द्यावी. याप्रमाणे श्री दत्तात्रेयांनी त्यास सकल विद्या, शास्त्र, अस्त्रविद्या यांत निपुण केले व तपश्चर्येस बसविले. त्यानंतर चरपटीनाथ नागाश्वत्थी जाऊन बारा वर्षे राहिला. वीर साधन करूनच नऊ कोटी सात लाख साबरे कवित्व केले. यानंतर सर्व देवांनी येऊन त्यास शुभाशीर्वाद दिले. सर्व देव स्वस्थानी गेले. श्री दत्तात्रेयही गिरनार पर्वतावर गेले. चरपटीनाथ तीर्थयात्रेसाठी निघून गेला. रामेश्वर, गोकर्ण महाबळेश्वर, हरिहरेश्वर, काशी इत्यादी बहुतेक तीर्थक्षेत्रे त्यांनी केली. या अवधीमध्ये त्याने बरेच शिष्य केले. यांमधून सिद्धकला जाणणारे असे नऊ शिष्य त्याने निर्माण केले. आणि या ठिकाणी अध्याय सदतीसावा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय अडतीसावा सोबतच अध्याय एकोणचाळीसावा सुद्धा एकत्रच पाहणार आहोत. धन्यवाद.